आणि पावसाळी अधिवेशन सुरू पहिले ज्या पद्धतीन आम्ही गेल्या वर्षा गोवा फॉरवर्ड पार्टी म्हणून पार्टीचं प्रेसिडेंट बा विजय सरदेसाय हे गोयच्या सगळ्या तालुक्यांनी वचून लोकांची जो मागणं हो, लोकांचे द्रिवंशी आयकून घेतलेले आणि ते फ्लोराचेर फ्लोरचे मांडले आणि खूपशा विषयांचे जे भेडसेणाऱ्या विषय आले त्यांचे न्याय प्रयत्न के ह्याही वर्षा त्याच धर्तीचे परत एकदा आम्ही सगळ्या तालुक्यांनी गोवा फॉरवर्ड पार्टी म्हणून विजय सरदेसईचा प्रवास सुरू करतात आणि पेडण्या पेडणे तालुका म्हणून जी सुरुवात जाता ही एकोणतीस जुना मांद्रे जडपी हॉल भगवती देवळाच्या देवळांच्या कुशीकडपी हॉल असा म्हणून त्या हॉलात आम्ही सकाळच्या धांक ऑर्गनइज केल्या आणि त्याच्यानंतर ती देड दोन पर्यंत चालू अस जसे लोकांचं रिस्पॉन्स मेळ चालू असतं आमचा आवाज विजय ही संकल्पना घेऊन आम्ही लोकांपर्यंत गेल्यात आणि जो आमचा आवाज म्हणजे जनतेचा आवाज व आवाज फ्लोर ऑफ द असेंब्ली मांडून त्या ज्या किती आमच्या जे हंगल्या पूर्ण दोनही तालुक्यातल्या मतदार मतदारसंघांसून जो पब्लीक ग्रीवीस असतात हा वैयक्तिक म्हणना पब्लीक ग्रीव जे असतात ते ग्रीवन्सीस हे त्या दिसा बहुतेक लोकांनी मांडच्यो ही हा आयच्या सगळ्या पत्रकार भावांच्या माध्यमांसून हा पेडणे तालुक्यातल्या लोकांना एक विनंती करता आता जेन्ना विरोधी पक्ष नेते म्हणजे मांद्रे मतदारसंघांनी येतात आणि मांद्र्याचं आमदार असा तो आमदार खरी कमी विधानसभेन तो आवाज करीना प्रश्नाक तुमचे म्हणणे आम्ही आता कशे असा की तुमच्याच माध्यमांसून आम्ही लाईव्ह असेंब्ली सेशन्स पळतात आमका दिसता की आम्ही मांद्र्याचे जे प्रतिनिधित्व करतात पेडणेचे सुद्धा जे प्रतिनिधित्व करता तालुक्यात म्हणून ते खूप अपुरे पडतात कारण हे दोघे आमदार असतात हे सत्ताधारी असतात आणि नकळो ते किया इतली कात वाटोन आवाज सुद्धा आपलो चिपून दवरतात हे कळपाक मार्ग ना पण जनते भितर जर आम्ही गेले जाल्यार आम्ही सगळे जर सध्याचे जर पब्लिक रोड्सूच जर जाल्यार अशी परिस्थिती आसा की आम्ही पासून दा जर पेडणे येतले जाल्यार लिटरली अशें दिसता की पेडणे वचपूच न्हू काय जर जाल्यार आमी आता हायवे धरप काय काय त्याची सुद्धा तशी परिस्थिती अशा भाग ना पण हे जे हा सर जे असे वांगणी शेती कसं करून जो रस्त्या दौरला पण त्याच्यापेक्षा हायवे प्रिफरेबल असे दिसतं आणि हेचेडाप हे, हे, हे दोन्ही प्रतिनिधीचे प्रतिनिधित्वांचे काम असतं जे आमकां पुरे दिसता कारण मे एंडाक तुम्ही घडपाक येतात आणि चालू करता ती कामं जी खरी म्हणजे ती एप्रिल एंड मेरेन त्याचे डागडोजी करून त्याचे मोकळे जाय सो आमदार कमी पडटा आता सध्या हॉस्पिटल जायना सुरूच आमदार मंत्री वेगवेगळे डेटी दिता आता कदाचित एक असेंब्ली सुरू आहे जुलैन परत एक नवीन डेट मिळतली तुम्ही ह्या संदर्भात खूप आवाज केला आता विजय सरदेसाई आवाज करतले विधानसभा डेफिनेटली कारण ज्या पद्धतीन जो काल आणि गोयभरची एक प्रेस म्हणून पणजे हेड आमच्या केलेली त्याच्यानंतर हा पेडण्या म्हाका अनेक जणांचे फोन येतले की आम्ही हे विषय काढू शकता काय नाही म्हणून तेथून काही जणांनी पेडणे जपला जे सी एच सी आला पण त्याचा विषय घेतला की डेफिनेटली कारण हे सगळे आहोत पब्लिक विषय असतात आणि विषय म्हाका याद जाता की फाटल्या असेम्ब्लीच्या वेळेला पण आता सादारण साधारण माझ्या माहितीप्रमाणे हे दोन हजार एकोणीस हॉस्पिटल हे खरें म्हणजे लोकांना हे उपलब्ध जवळपास दे असले त्याच्यानंतर डेटी मिळत असतात जसे तू म्हणता पण तसे जसे आमच्या गुजनाथा म्हणतात बातू साहेबा असे कदाचित गोयचे सरकार आमच हे परत सांगता कोण की आम्ही डेटी देऊन आम्ही बातू साहेबा म्हणतात ते हो प्रकार आधारण आणि हेचे तुम्ही स्वतः तरी वेळात अनेक वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मांचे वेगवेगळ्या लोकांनी या वेगवेगळ्या संघटनांनी त्या हॉस्पिटल सुरू जावच्या म्हणून आंदोलन किंवा आवाज उठवलेलो असतात हांगासरले स्थानिक सुद्धा काही पंचायतीचे जे प्रतिनिधी आहात ते सुद्धा आवाज उठवतात पण हे कोणाक व्हडलं असं विषय पडून गेलो ना कारण त्या सगळ्या एकदा थंय पावले का त्यांचे विषय वेगवेगळ्या विषयांचेर असतात लक्ष लोकांक आयकपाक येता लोकांक आयकपाक येता म्हणजे आम्ही जेन्ना जशें योती बाबान म्हटलं की विरोधी पक्षचं ते नेतृत्व करतात जरी तो ऑपोजिशन लिडर जरी नसलो एका पक्षाचा विरोधी पक्ष नेतो आणि आज त्याचा जर आम्ही आवाज पळला असेम्ली तो सगळ्यात लीड केलेला दिसत आणि हांगर ज्या पद्धतीने अपील केला ते अपील असे केलं की पब्लिक रिवन्सन घेऊन येऊन वैयक्तिक खूप इश्यू असले ते कोण असेंब्लीच्या प्रदारात हाडू शकला प्रत्येकाला हंगर ना भेटसेणाऱ्या वैयक्तिक सुद्धा गोष्टी असतात पण तो ऐकून घेऊन ठीक असा त्याचे जर समजा आम्ही हंग स्थानिक असतात आमच्या बरोबर प्रशांत असा निलेश असा अरुण असा आमची पूर्ण मतदारसंघात टीम असा पेडण्या मतदारसंघात सुद्धा आमच्या काही हितचिंतकात फ्रेंड्स ऑफ आणि फ्रेंड्स ऑफ विजय म्हणून असतात हे वैयक्तिक विषय हे आमच्या लेवलच्या एखाद्या उलवून विवून सुटावे करू शकतात पण हो जो स्पेसिफीक असा आमचा आवाज विजय ही जी संकल्पना ही फक्त पब्लिक गिवन्स म्हणजे हांवें तसे म्हटलं रस्ते आमचे हॉस्पिटल असा हांगर जो आमचे लादला म्हणपाक आमकां वावगे ठरचे ना जो सी एस एफ जो तेजो व्हडलो प्रकल्प येता हे आजून कोणाक कळना म्हाका दिसता आमच्या दोनय आमदारांक हेची कल्पना नासतली की ते कितें पळय ते थंय सादारण ज्यो फॅमिलीज येतल्यो ते वोटर हांगासरले ना म्हटल्यार तेरा चवदा हजार हे वोटर आसतले म्हणजे पूर्ण आमची हेच बदलून वयतली म्हणजे गाव पण जो पण हा विषय सोपलो असं आमकां समजप लागलो पण तेका लागून बाबा बाबा ते किती असतले म्हाका केन्ना हेच्या तोंडासून केन्ना आयकना आयकलेलं दिसतो आमकां म्हणून खबरूय ना हांकां की केन्ना एक्वायर केल्या कोणाकूच खबर ना आणि ज्या पद्धतीन हे असले जे विषय असतात आयुष हॉस्पिटल असतात खंय कोण असा लोकल थंयसर डॉक्टर्स भायले नर्सीस भायल्यो पेशंट भायले कारण आमचे जर थंय तुमी जर पळयले जाल्यार आमकां थंय हेच्या अंडर आमचे ते जीएसआयटीसी असा सेक्युरिटी गार्डत त्याच्या व्यतिरिक्त गोयकार दिसतो ना पेडणेकर कोण ना जमनी आमचं इंटरनिल साधारण तीच असा हे सगळे फक्त पयतात आणि दोळे धापून फक्त कित्याक केन्ना तरी आपल्या पुताचो पुतो तो कागाळ घेऊन वत्र त्याची नोकरी झाली झाली आमदार केली केली आशेचे आदान दवरलेलं आहे सांगतो मला पहिले तुमचा सगळ्या राजकारणा सगळे पॉलिटिकल पार्टी आहात त्यांचा कवर दे जे आमचा लस दिसता तुम्हीच कवर केलेल्या गोष्टी देऊ आम्ही म्हाका दिसता दर सव्वीस जानेवारी मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट जावचो आम्ही हांगासरले सगळे हे तरुण हेच्या व्यतिरिक्त ता पूर्ण तालुक्यातले तरुण आम्ही रेली घेऊन थंय पर्यंत वचप आणि ताचो बेगीन जावचो आणि आमकां तेचो हांगासरल्या तरुणांक भितर सांबाळून घेवचो एक एम्प्लॉयमेंट जनरेट जातलो कळले फक्त स्वप्न पुरून गेले ज्या दिसा सुरू झालं त्या दुसऱ्या तिसऱ्या दिसा हा मुंबई योग्य वेगवेगळ्या नका फ्लॅट मेळं मोपा मोक देवून पैत जाल्यार सगळ्यो जी ए झिरो सिक्स गाडयो हो। म्हणजे दाबोळेच गाडयो हो, वास्कोच्यो गाडयो हो, सगळ्या हंगाल हो। शिफ्टात सगळ्या राजकीय पार्टी हेतून आम्ही विरोधी पार्टीक आमी दोश देऊ शकना सत्ताधारी पार्टी जी आता सत्ता घालता त्याच सत्ताधारी पार्टीच्या त्याच काळात आम्ही त्यांच्याच कार्यकर्ते असले आणि जो हो सगळं रॅली बिली काढल्या पण ते आशेन आणि अपेक्षा काढलेली की आमच्या का भुरग्यांक आम ह कितें तरी एम्प्लॉयमेंट मिळतं म्हणून एक तर बी तुम्ही विचार त्या वेळार स्वर्गीय मनोहरभाई पर्रीकर हे मुख्यमंत्री आसले त्या बाजूसून राजेंद्र आल्लेकरता पार्सेकर सर करता माय फ्रांसीस डिसूजा असं आणि अनेक मंडळी ह्या थंय गेले आम्ही त्या रानंतर वाट काढून गेले आणि ते हे करून थंय त्या उलव झाले आणि इनफॅक्ट त्या साधारण तुम्ही त्या भेटत असले थं त्या रोख त्या वतशा फक्त डिस्कशन सुद्धा झाले की तो कसो करपाक जाय कशा हंगर थांबवून जाय हे त्या वेळाचेर त्या टायमात चीफ मिनिस्टर यांच्या उल त्यांची वाक्य आसली ते गेले त्याच्याबरोबर राजलेकरण लक्ष्मण पार्सेकरू ना मोपा एअरपोर्ट मात्र आहात थंयसर नाव अनोहर असा पण त्याचा फायदा मला दिसताना की त्याचा पाच टक्के सुद्धा फायदा हो पेडणेकरांना जाता किंवा गोयकारांना जाता थँक्यू